नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये खूप साधी भोळी असणारी रमा आता खूप हुशार आणि बुद्धिवान झालेली आहे. आता सगळ्यांची मनं ती ओळखून गेले आहे आणि सगळ्यांच्या डावपेचसुद्धा तिला समजतायत आणि त्याचा पलटवार आणि सडेतोड उत्तरसुद्धा देताना दिसते. या रेवाला पावलोपावली मात देताना दिसते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये भाड्याचं प्रकरण झाल्यानंतर अक्षय तिच्यावर खूप खुश होतो आणि नंतर मग ही रेवा इथंच काही थांबत नाही. हॉलमध्ये काहीतरी असा प्रकार करते ज्यामुळे रमा खूप चिडते. आरती वहिनीला ही रेवा काहीतरी बोलत असते आणि काहीतरी तिच्यासोबत करत असते. हे सगळं पाहून रमा खूप चिडते आणि रेवाला डायरेक्ट धमकावते आणि तिला तिच्या लायकीत राहायला सांगते. तिला स्पष्ट शब्दात सांगते की हे बघ रेवा, इथं राहायचंय तर नीट राहा. मी तुला या घरामध्ये भाडं देण्यास जबरदस्ती भाग पाडलं आणि तुला या ऑफिसमधून आणि या घरातून सुद्धा बाहेर काढायला मी मागे पुढे बघणार नाही. त्यामुळे यापुढे नीट वागायचं. हे असं हलगर्जीपणाचं वागणं चालणार नाही. रवाचं असं बोलणं पाहून रेवाला धक्काच बसतो. इतका कॉन्फिडन्स या रमामध्ये आला तरी कुठून याचा विचार ती करत असते. परंतु पुन्हा एकदा या रमाने या रेवाचा चांगलाच माज उतरवला आहे आणि प्रेक्षकांना हे सगळं आवडत आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.